हा, धन्यवाद धन्यवाद सर. पुढे हा ठीक आहे.
फ्लॅश करा बरं.
जरा लेंडे साहेबांचा आज वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आणि साहेब साहेब हे तालुक्यातलं अजातशत्रू असणारे पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे आणि साहेबांना पाहत पाहत आम्ही खरे तर मोठे झालेलो आहोत. शांत आणि सुसंस्कृत व्यक्तिमत्व कसं असावं हे साहेबांच्या रूपाने एक आदर्श वस्तुपाठ आपल्यासमोर आहे. आणि आदरणीय लेंडे साहेबांनी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदमध्ये अत्यंत
हा काय रे? हा,
नाही का असं जिल्ह्यामध्ये साहेबांनी अतिशय मोठ्या उंचीचं काम जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांच्या कामाचा खूप हा साऱ्या जिल्ह्याला माहीत आहे. आदरणीय पवार साहेबांचे ते अत्यंत विश्वासू आणि एक लाडकं असं व्यक्तिमत्व आहे. आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांचं पण त्यांच्यावर खूप असं प्रेम आहे आणि बेनके परिवाराशी एकनिष्ठ असणारे साहेब हे राजकारणामध्ये, गावगाड्यामध्ये, समाजकारणामध्ये सातत्यानं सक्रिय राहून आजही या वयामध्ये सुद्धा अनेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याकरता साहेब त्या ठिकाणी सतत त्या ठिकाणी आपण पाहतो त्यांना. त्यामुळे साहेबांना दीर्घायु लाभो, साहेबांचं पुढचं आयुष्य अतिशय उत्तम, आरोग्यदायी आणि आनंददायी जावो, त्यांना अधिकाधिक संधी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये मिळोत हीच कामना आमच्यासारख्या कार्यकर्ते या ठिकाणी व्यक्त करू शकतो. आणि त्यामुळं साहेबांना शुभेच्छा देण्याकरता खरं तर मी सकाळपासून साहेबांना फोन करत होतो की कुठे भेट होईल, पण व्यस्त दौऱ्यामुळे साहेब भेटू शकत नव्हते. पण आता माझी त्यांची भेट झाली गावामध्ये, पिंपवटीमध्ये. साहेबांना आता या ठिकाणी भेटलो आणि मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांची पितृवत माया आमच्यावर अशीच भविष्यकाळामध्ये राहील ही खात्री आम्हाला आहे, कारण साहेबांनी आमच्यावर निरपेक्ष निर्देश प्रेम प्रेम त्या निमित्तानं केलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्या त्यांच्या प्रेमाचे आम्ही नेहमीच चाहते आहोत. हीच भावना या मनामध्ये या निमित्तानं आहे. साहेबांना या निमित्तानं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि त्यांना पुढल्या वर्षासाठी पण नवीन जे वर्ष येते त्यासाठी पण शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त केल्यात. साहेबांचं दर्शन या निमित्ताने घेतलेलं आहे आणि साहेबांची भेट या निमित्तानं आमची झालेली आहे.
लेंडे साहेब, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी विजयरावांचा मोठा वाटा राहिला आहे. त्यावेळेस दोन राष्ट्रवादी एकत्र होत्या, आता दोन राष्ट्रवादी वेगळे आहेत. विजयराव झेडपीसाठी इच्छुक आहे, काय आशीर्वाद?
आज माझा जन्मदिवस आहे. या पूर्व काळामध्ये मी गेले तीस चाळीस वर्षांनी तीन निवडणुकांना केलो असल्यामुळं नुसतं विजयरावच नाही तर जे जे कोण घटक आता कार्यरत असतात सगळ्यांचा सक्रिय सहभाग त्याच्यामध्ये राहिलेला आहे. मी तर जाहीरपणाने सांगितलं की पक्षाच्या पलीकडे जाऊन पक्षाचा अभिनिवेश बाजूला सारून अनेक लोकांनी मदती मला केल्या, त्यामुळं इथपर्यंतची वाटचाल आहे. उद्याचे पक्ष अभिनिवेश काय राहतील, सध्याच्या ह्या चाललेल्या काही हालचाली, बाकीच्या सगळ्या इतर ज्या काही गोष्टी आहेत, समोर काय येतंय त्याच्यावर मी अजून काही जाहीर भाष्य केलेलं नाही.
आज माझा वाढदिवस, आज माझ्याबद्दलच मला काहीतरी या निमित्तानं बोलायचे. पण उद्याच्या कालामध्ये सविस्तरपणानं आता ही सगळीच मंडळी निश्चितपणानं त्या जागेचे दावेदार आहेत. माझ्या गावामध्ये अनेक तरुण सहकारी विजयरावांसारखेच दावेदार आहेत, त्यांच्या गावामध्ये आहेत, या गटामध्ये अनेक जण आहेत. आता आशीर्वाद जनता जनार्दन देणार आहे. माझ्याकडनं आशीर्वाद मार्गदर्शन मागायचे या सगळ्यांनाच निश्चितपणानं अधिकार आहे. सकाळपासून सगळ्याच इच्छुक उमेदवारांनी मला सकाळपासूनच त्या ठिकाणी येऊन भेटून माझ्याकडनं आशीर्वाद घेतलेले आहेत. उद्या ज्या योग्य वेळी योग्य काळी राजकारणाच्या जे की काय हालचाली आहेत, काय घडामोडी आहेत, ह्या आपल्याला आज तरी कुणाला ठामपणानं किती अभ्यासू माणूस असतात तर सांगता येत नाही. कारण प्रत्येक शहरामध्ये आणि पंधरा वीस किलोमीटरवर जर गाव बदललं, नगर परिषद किंवा नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आता या युती आघाड्या ह्या अकल्पनीय अशा प्रकारच्या असंभवनीय असलेल्या सुद्धा आघाड्या त्या ठिकाणी होतात. उद्याच्या काळात काय राजकीय चित्र असेल त्या योग्य वेळी योग्य गोष्टी निश्चितपणे त्याचा खुलासा मी आपल्याला करेन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.